Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पैसा आपल्या हक्काचा, आमचा पैसा, आमचा पैसा.
नमस्कार, मी वर्षा गिरीनाथ काळे, जीवन संघर्ष महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने तसेच महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीने तसेच शाहूराज माने साहेब, आम्ही दो, दो सगळ्यांनी मिळून ते जे आंदोलन छेडलेलं आहे समृद्ध मल्टी स्टेट मल्टीपर्पज या कंपनी विरुद्ध, आज जवळपास दीड महिना झाला आम्ही या आंदोलनामध्ये आहोत. आणि आम्ही जे वारंवार प्रशासनाला जे मागणी आमचे जे निवेदन सादर करत आहोत तरी प्रशासनाने कुठल्याच प्रकारची हमी घेऊन आम्हाला आश्वासन किंवा ते त्या मार्गावर आम्ही असं करत आहोत म्हणून असं कुठलीही हे दिलेलं नाही. त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन क- करत आहोत आणि करणार आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत प्रशासनाला आणि आमचा हक्काचा पैसा आम्हाला भेटत नाही. जे गोरगरिबाचा पैसा सरकारनं डांबून ठेवलेला आहे, खरं मग तर सरकारवरच काय कारवाई व्हायला पाहिजे, प्रशासनावर कारवाई व्हायला पाहिजे. तर ह्यांनी मोतीवारला डांबून ठेवून आमचे जे हक्काचे पैसे जिथल्या तिथं स्टॉप झालेले आहेत ते आम्हाला आमचे पैसे आम्हाला तीन पटीने भेटावं हे आम्हाला प्रशासनाला आमचं निवेदन आहे आणि आमच्या मागण्या आहे. धन्यवाद.
जीवन मल्टीस्टेट मल्टीपर्पज कंपनीमध्ये जे गुंतवणूक केलेले आहेत धाराशिव जिल्ह्यातील सर्व गुंतवणूकदारांनी, यांचे पैसे परत मिळावेत या मागणीसाठी मागच्या दीड महिन्यापासून आम्ही आंदोलन करत आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि मागच्या एकोणतीस तारखेला जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं होतं की या समृद्ध जीवन मल्टीस्टेटमध्ये जे गुंतवणूक केलेले गुंतवणूकदार आहेत यांना बर्ड्स ॲक्ट अनियमित जमा राशी अधिनियम प्रतिबंध कायदा दोन हजार एकोणीस जो संसदेमध्ये पारित झालेला कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत प्रत्येक स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल करून त्या तक्रारीच्या अनुषंगाने सर्व गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करा आणि सर्व लोकांना तक्रारी दाखल करून घ्या, अशा प्रकारचं आव्हान आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदनाच्या माध्यमातून केलं होतं आणि पंधरा दिवसाची मुदत दिली होती. त्या निमित्तानेच आज चौदा तारखेला आम्ही ठरल्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई याच्यावरती केलेली नाही आणि त्यामुळं आज आम्ही सर्व गुंतवणूकदार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत जिल्हाधिकारी यांनी या कायद्याच्या अनुषंगाने प्रत्येक स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल करून घेण्यासाठी आदेशित करणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन आता चालूच राहणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष शाहूराज माने यांनी समृद्ध जीवन या कंपनी संदर्भात जे शेतकऱ्यांना त्यांनी गुंतवलेले पैसे वापस मिळण्यासाठी जे आंदोलन हाती घेतलेलं आहे, त्याबाबत आम्ही संपूर्ण पक्ष, मी जिल्हा संघटक या नात्याने जिल्हा पूर्ण त्यांच्या पाठीशी असून जोपर्यंत गुंतवणूकदारांना जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही शाहूराज माने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.